कन्हान शहरातील शहीद चौक साई कॉम्प्लेक्स येथील माया सेल्स दुकानाचे शटर तोडून अज्ञात चोरट्यांनी 59,153 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. प्राप्त माहितीनुसार बुधवारला रात्री 9:30 वाजताच्या दरम्यान चंद्रकांत प्रकाश चावला हे आपल्या दुकानाचे शटर बंद करून दोन्ही बाजूला कुलूप लावून गेले. गुरुवारला सकाळी 7 वाजताच्या दरम्यान ग्राहक अश्विन माने यांनी दुकानदाराला फोन करून सांगितले की मी तुमच्या दुकानात रिकाम्या अंड्याचे ट्रे परत करायला आलो आहे आणि तुमच्या दुकानाचे शटर थोडेसे उघडे आहे. अशा माहितीवरून दुकानदाराने आपल्या दुकानात पोहोचून पाहणी केली असता दुकानाचे शटर थोडा उघडा दिसला, मात्र शटर बंद करताना लावलेले कुलूप तसेच असल्याचे आढळून आले. दुकानदाराने आतमध्ये जाऊन पाहणी केली असता गल्ल्यात ठेवलेले रोख 26,000 रुपये, चिल्लर पैसे 15,000 रुपये व वेगवेगळ्या कंपनीच्या सिगारेट अंदाजे 18,153 रुपये असा एकूण 59,153 रुपयांचा मुद्देमाल कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याचे समजले. कन्हान पोलिसांनी चंद्रकांत चावला यांच्या तक्रारीवरून अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनात कन्हान पोलीस करीत आहे. maharashtra TV 24 साठी ऋषभ बावनकर, कन्हान.